नमस्कार. संपूर्ण बागलाणवासियांचे आराध्य दैवत असलेल्या देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या बागलाण तालुका आणि तालुक्याच्या नकाशावर हिऱ्याप्रमाणे चमकणाऱ्या आई जगदंबा मातेच्या छत्रछायेखाली आरम नदीच्या तीरावर वसलेल्या माझ्या कंधाने गावातील ग्रामस्थ, प्रतिष्ठित मंडळी, पंचक्रोशीतून आलेले मान्यवर, सन्माननीय पाहुणे, उपस्थित सुजाण नागरिकांचे मी कंधाने गावाच्या वतीने सहर्ष स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
सिंदूर चर्चित ढवळी अंगा, सिंदूर चर्चित ढवळी अंगा, चंदन उटी खुलवी रंग, खुलवी रंग, बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा.
गुरुजी बोलला, गुरुजी बोलला रानटीच्यांनो शिकायला हवं. गुरुजी बोलला रानटीच्यांनो शिकायला हवं. जुलूम नाही चालायचं, जुलूम नाही चालायचं, लढायला हवं. गुरुजी बोलला, गुरुजी बोलला रानटीच्यांनो शिकायला हवं. सावधान विश्राम विश्राम सावधान, टक्के गुरुजी एकदम बच्चन लई ताटमान. सावधान विश्राम विश्राम सावधान, टक्के गुरुजी एकदम बच्चन लई ताटमान. बघते काय माय तुला काय ठाव नाही, बघते काय माय तुला काय ठाव नाही, आमच्या शाळेत स्वातंत्र्याची लई गमत हाय. बघते काय माय तुला काय ठाव नाही, आमच्या शाळेत स्वातंत्र्याची लई गमत हाय. पांढरा शर्ट हवा बोला पांढरी चड्डी आण, पांढरा शर्ट हवा बोला पांढरी चड्डी आण. एक साथ कवायत चलो दानादान. हातावर रोज एक संत्रा गोळी पडल, हातावर रोज एक संत्रा गोळी पडल. पेढे जिलब्या बत्ताशे भी पोट भर मिळल. त्याच्यासाठी तरी माय, त्याच्यासाठी तरी माय जायला हवं. गुरुजी बोलला, गुरुजी बोलला रानटीच्यांना शिकायला हवं. गुरुजी बोलला रानटीच्यांनो शिकायला हवं.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पण.
बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पा रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम. गाया जहाँ बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पा रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम. गाया जहाँ बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पा रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही. माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम। वंदे मातरम। गाया जहां भी।
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कथा कमंडलू देह उपचारा.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, आणि हत्याराच फुलावानी घाव बिखाई, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाचे आमची माती,
आमची माणसं. आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी, पंचकृषीतून आलेले मान्यवर, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच या अविस्मरणीय प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी ज्यांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहकार्य लाभले अशा सर्वांचे मी कंधाने परिवारातर्फे मनस्वी आभार मानते. तसेच आम्हा सर्वांकडून आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.